स्पीकर ऑन करायचं हा हा फक्त साहेब विनंती परत एकदा आहे की हा हा जो स्पीकर ऑन करा स्पीकर ऑन मिटवू शकतो ठरवू शकतो फक्त थोडं टाळलं पाहिजे थोडी उसंत द्या आणि आदरणीय साहेब कोल्हे साहेब जो प्रयत्न करतायत त्याला प्रतिसाद द्या शेतकऱ्यांच्या वतीनं साहेब करतायत प्रयत्न ना त्याला प्रतिसाद द्या साहेब आणि कोल्ले साहेब कोल्ले साहेबांचं पुण्याच्या सीनशी बोलणं झालंय तुमच्याशी बोलणं होतंय तर तुम्ही त्या गोष्टी टाळा साहेब संघर्ष टाळा साहेब स्पीकर ऑन करा ना कोण बोलते ते कोण अधिकारी होते आता हे नाशिकचे सुप्रिंटेंडंट इंजिनियर महापारिषांचे काय म्हणाले ते त्यांचं त्यांचे वरिष्ठ भोळे साहेब आहेत चीफ इंजिनियर त्यांच्याशी बोलणं झालेलं आहे काय झालंय की काल खासने खासदार अमोलजी साहेबांचं आपले जे पुण्याचे चीफ इंजिनियर आहेत अनिल कोळप साहेब यांच्याशी बोलणं झालं आहे त्यांनी त्यांना सांगितलं की बाबा हा संघर्ष तुम्ही करू नका शेतकऱ्यांची जी काही नुकसान होते किंवा शेतकऱ्यांची जी काही सहमती नाही आहे या प्रकरणाला तर तुम्ही त्यांच्यावर कोणत्या प्रकारची जबरदस्ती करू नका किंवा तिथं कुठे दडपशाहीचा प्रयत्न करू नका बळाचा वापर करू नका तुम्ही थांबा आपण बैठक लावू आणि त्यांनी सांगितलं त्यांचं दोघांचं बोलणं झालं की अकरा तारखेला त्याच्या संदर्भात बैठक लावायची शेतकऱ्यांचे प्रतिनिधी म्हणून काही आम्ही सगळे शेतकरी मंडळी जे बाधित आहेत ते प्रतिनिधी म्हणून ते मंडळी आणि प्रशासनाचे प्रतिनिधी म्हणून महापारेशन किंवा एम एस ईडीसीएलचे सी एलचे काही प्रतिनिधी यांची बैठक खासदारांच्या सोबत लावूयात त्याच्या ठिकाणी काहीतरी चांगला तोडगा काढण्याचा प्रयत्न करू द्यात अशा पद्धतीचा आदरणीय खासदारांनी चीफ इंजिनियर पुणेंना सांगितलंय त्यांनी त्यांना सांगितल्यानंतर मग आता चीफ इंजिनियर पुण्यांनी या सगळ्या गोष्टीवर पुढे कार्यवाही करायला पाहिजे आमची अपेक्षा ही आहे की अनेक वर्षे ही गोष्ट थांबलेली आहे आता सध्या सणासुदीचे दिवस आहेत घरोघर गणपती बसलेले आहेत प्रशासन सगळीकडे आनंदाचं माहोल आहे आणि याच काळात जर तुम्ही बळाचा वापर करून जर शेतकऱ्यांना जर दाबण्याचा प्रयत्न करणार असाल तर आम्हाला ते मान्य नाही आमच्या बागायती जमीन आहेत आमच्या बागायती जमिनीतून म्हणून तुमचा जाण्याचा अट्ट कशासाठी जब की पलीकडच्या फॉरेस्टमधून डोंगर रांगांच्याकडे नाही फॉरेस्टमधून कोणाच्याही वैयक्तिक जमिनींना बाधा न पोहोचवता जर फॉरेस्टमधून जर पर्याय उपलब्ध असेल तर तुम्हाला आमच्या बागातील जमिनीचा बेदण्याचा किंवा त्या खराब करण्याचा कशासाठी तुमचा हट्टा तुमच्याकडं मला वाटतं एवढी मोठा प्रोजेक्ट चालला आहे तुमचा म्हणजे महाराष्ट्र किंवा केंद्र सरकारच्या फॉरेस्ट विभागाची तुमच्याकडे परमिशन असणार आहे मग तुम्हाला थोडासा अधिकचा काही गोष्टी त्या कराव्या लागतील तुम्ही तसा पद्धतीचा सर्वे करावा आणि त्या पद्धतीच्या त्या फॉरेस्टच्या रनातून डोंगर कडे जर गेलं तर एकाही जमीन वर्षी त्यांनी अशा प्रकारचं काम सुरू केलं होतं त्यावेळेस थांबलं पुढे नेमकं काय झालं मधल्या कालावधीत आम्ही त्यांना निवेदन दिलं होतं की साहेब तुम्ही ह्याच्यातून जाऊ नका ह्याच्या त्यावेळेला ह्या ह्या सगळ्या प्रकरणात जीएमआरटीचा हस्तक्षेप होता त्यांचं जी एम आर टीला त्यांच्या कार्यक्षेत्र सहा किलोमीटरच्या रेडियसमधून त्यांना तिथून हे कोणत्या प्रकारचे विद्युत उपकरणं आणि त्या प्रकारचे प्रोजेक्ट होऊ द्यायचे नाही त्याचा त्यांना त्यांचाही त्यांना विरोध होता दरम्यानच्या काळात जीएमआरटीनं त्यांच्या काय चर्चे झाल्या आम्हाला माहीत नाही आम्ही कोर्टात होतो आम्ही कोर्टात गेलो परंतु जीएमआरटी बरोबर त्यांनी काही त्यांची काही बोलणी झाली त्यांनी काही सोडवण्याचा प्रयत्न केला की काय माहीत नाही त्यांनी आता अचानक कामाला सुरुवात केली परंतु इन द मीन टाइम मधल्या कालावधीत आम्ही मुंबई उच्च न्यायालयात या विरोधात दाद मागितलेली आहे आमचा खटला त्या ठिकाणी प्रलंबित आहे आणि खटला प्रलंबित असताना जर तुम्ही आमच्या पद्धतीने ऑर्डर केली न्यायालयात काही खटला प्रलंबित आहे साहेब दाखल केला आम्ही दाखल केला आहे साहेब आम्ही मार्च महिन्यात मार्च हा मार्च महिन्यात आणि त्याच्या तारीख काय मिळाली साहेब आता तो येईल बेंचवर बेंचवर आला की त्या त्यापर्यंत प्रशासन आम्ही त्यांना पार्टी केलेलं आहे शेतकऱ्यांनी त्यांनाच पार्टी केलेलं आहे त्यांना त्याची नोटीस जाईल न्यायालय जे सांगेल ते आम्हाला मान्य असेल किंवा त्यापर्यंत जर शेतकऱ्यांना बाधित न करता जर कुठेतरी फॉरेस्टरनातून जर कुठंतरी एकही शेतकऱ्याची एकाही शेतकऱ्याची कुठल्याही शेतकऱ्याची एकही इंच न जाता जर त्या फॉरेस्ट मंत्रानातील तो पर्याय तुमच्याकडे उपलब्ध असताना आमचा हाच प्रश्न आहे आम्हाला सतत हा प्रश्न म्हणजे सत्ता की हा महापरिषदेचा हट्टक कशासाठी आमच्या जमिनी ज्या की जमिनी रेल्वेत गेलेल्या रेल्वेसाठी प्रस्तावित रेल्वेसाठी जाणार आहेत कॅनॉलसाठी जाणार आहेत समृद्धी महामार्गासाठी जाणार आहेत आमच्या काही औद्योगिक महामार्ग आहे त्याच्यातून जाणार आहेत ऑलरेडी इथून टॉवर टॉवर लाईन गेलेल्या आहेत म्हणजे आमच्या ज्या जुन्नर तालुक्यात जे जीएमआरटी म्हणून जे बाधित क्षेत्र आहे इथं कोणत्याही प्रकारचा औद्योगिक विकास होऊ शकत नाही मग शेतकऱ्यांची पूर्ण गुजराण ही फक्त आणि फक्त शेतीवर अवलंबून आहे आणि मग फक्त शेतीवर जर ही गुजरात अवलंबून आहे तर त्या शेतीवर तुम्हाला घाला घालायचा जर तुमचा प्रयत्न असेल तर शासनाचा हा प्रयत्न आम्हाला मान्य नाही शासनाने या संदर्भात त्वरित काहीतरी उपाययोजना करावी आणि आम्हाला या ठिकाणी कुठेतरी लिप मिळवून द्यावा तुमचा टॉवर करायला विरोध आहे का जास्त भरपाई मिळावी साहेब आम्हाला भरपाई एक रुपयानं आम्हाला पंचवीस पट मोबदला दिला तरी आम्हाला टॉवर मान्य नाही आम्हाला एकच म्हणणं आहे की तुमच्याकडं त्या टॉवर पलीकडच्या बाजूने जाण्याचा पर्याय उपलब्ध असताना तुम्ही हा हा कशासाठी करताय का तुम्हाला लोक शेतकऱ्यांना बाधित करायचंच आहे आणि जर परतुलि तुमचा जर हेतू तु असा असेल तर मात्र तुमच्या हेतूवर तु शंका कुठेतरी येते आणि तशा पद्धतीने शंका या ठिकाणी घेतली जाऊ शकते असं आम्हाला वाटतंय शासनाचे प्रकल्प मार्गे लावायचे असेल तर थोडंफार पुढे मागे फ्लेक्झिबल व्हावं लागेल ना अगदी बरोबर आणसाहेब प्रश्न अगदी बरोबर आहे शासनाचे प्रकल्प जर असतील तर त्या ठिकाणी कुणीतरी बाधित व्हावं लागेल कोणाचं तरी झळ सोचवायला लागेल आमचंही तेच म्हणणं आहे की जर शासनाचे प्रकल्प जायचे असतील बारीक आमची प्रॉब्लेम नाही ना परंतु या प्रकल्पाला पर्याय आहे ना पलीकडच्या फॉरेस्ट म्हणून तुम्हाला खामडी किंवा तिकडच्या परीकाच्या पट्ट्यात जायचं आहे तुम्ही आता शेतातून जात आहे त्याकडे नाही जाणार आमचं काहीच म्हणणं नाही आमचं एवढंच म्हणणं आहे आणि साहेब जर ते म्हणत असतील की सर्वे फिजिबल नाही किंवा काही टेक्निकल सर आम्ही सुद्धा इंजिनिअर्स आहोत <laughs> सर डोंगर दरातून त्या अगदी त्या खंडाळच्या घाटातून <laughs> माळशेश घाटातून टॉवर लाईन जातात त्यात मोठ्या मोठ्या डोंगर रांगा क्रॉस करतात टॉवर लाईन क्रॉस करतात ही ही टॉवर लाईन इथपर्यंत सरळ आलेली आहे का कुठे डोंगर रांगा क्रॉस करून आलेली आहे तशा पद्धतीने तुम्ही टॉवर लाईनकडून जा तुम्हाला आमच्या सर्वसामान्य शेतकऱ्यांना फक्त झळ पोचवायची आहे का साहेब लाखो रुपयाची कर्ज पतसंस्थांची लाखो रुपयाची कर्ज वीत्री सहकारी सोसायटींची लाखो रुपयांची कर्ज वेगवेगळ्या प्रकारच्या बँकांची आमच्यावर आहेत या शेतकऱ्याला आता अधिक अधिकची जळ जाणव सहन होणार नाही शेतकरी तग धरून बसलाय साहेब जिन्नर तालुक्यातला शेतकरी हा प्रयोगशील शेतकरी कुठेतरी पाण्याची वानवा असताना त्या मिळेल त्या पाण्यात आपण जर त्या ठिकाणी गुजराण करतो आणि काहीतरी शेतात नवीन नवीन प्रयोग करतो इथं जवळपास एक दीड एकर दोन एकरच्या पुढे शेतकरी राहिलेलं नाही या टॉवर लाईनमुळे साहेब एका एका क्षेत्रात तीन तीन टॉवर दिसत आहेत अगर माझ्या जा परिसरात जाऊन कुराडी कुरा कुराडी परिवारात एका क्षेत्रात एका मालकीच्या क्षेत्रात तीन तीन टॉवर दिसत आहेत आज तिसरा टावर दिसतो किंवा टावर होईल साहेब आमचं एवढंच म्हणणं आहे अधिक बोलत नाही आमचं म्हणणं आहे की जर टॉवर लाईनला तुमच्या पलीकडून याच्या फॉरेस्टच्या भागातून जर पर्याय असेल तर शासनाने बळाचा वापर करून आमच्या शेतकऱ्यांच्या ह्या ज्या बागायती जमीन आहेत त्या खराब करू नये आमची तळतळ आमची अगदी कळतळीची विनंती शासनाला लोकप्रतिनिधी म्हणून आमदार खासदार यांची भूमिका काय आदरणीय डॉक्टर अमोल कोल्हे साहेबांनी कालच पुण्याचे चीफ इंजिनियर अनिल कोळप साहेबां अनिल कोळप साहेबांशी संपर्क केला त्यांना तशा सूचना दिल्या त्यांनी स्पष्ट शब्दात सांगितलंय की सहमतीने लोकांशी चर्चा करा लोकांना काय वाटतं हे महत्वाचं आहे किती शेती जाते किती जमीन जाते काय होते आणि जर पर्याय असेल तर तो पर्याय अवलंबा कोणत्याही प्रकारचं शेतजमिनीचं आणि कोणाच्या पिकांचं नुकसान करू नका अशा थेट सूचना आदरणीय खासदार लोक अमोल कोल्हे साहेबांनी प्रशासनाला दिलेल्या आहेत आता पुण्याच्या चीफ इंजिनिअरनी या विभागाचं जे हे हा जे टॉवर लाईन जे पाहत आहे ज्यांच्या आधी पत्त्याखाली ज्यांच्या ज्यांच्या नियंत्रणाखाली लाईन चालू आहे त्यांना कळवणं आणि हे सगळं थांबवणं आम्हाला वाटतं हे गरजेचं आहे आदरणीय खासदारांचं या प्रकरणावर बारीक लक्ष आहे खा खासदार साहेब त्या ठिकाणी आमच्याशी संपर्कात आहेत परंतु आमचं एवढंच म्हणणं आहे की आता प्रशासनाने आमचा अंध पाहू नये आम्ही खूप सोचलय मागचे बारा वर्ष संघर्ष करतोय साहेब प्रशासन खर्च करतोय प्रशासन वकील देते प्रशासन अहो आम्ही स्वतःच्या खिशातून वकील देतो ना लाखो रुपये जेव्हा एखाद्या हायकोर्टमध्ये सुप्रीम कोर्टमध्ये किंवा खालच्या कोर्टमध्ये जेव्हा एखाद्या वकिलाला द्यावे लागतात ते पैसे आम्ही करतोय ना साहेब हे लाख रुपये आम्ही जमा करतोय आम्ही कॉन्ट्रीब्युशन करतोय आम्ही इतके मोठे शेतकरी नाही ना साहेब आम्ही इतके शेतकरी नाही आम्ही इतके मोठ्या कोल्ल्यांच्या अधिकाऱ्यांशी बोलणं झालं अधिकारी काय म्हणाले काम थांबणार आहे का साहेब खादर कोल्हे साहेबांनी अधिकाऱ्यांना तशा सूचना दिलेल्या आहेत अकरा तारखेला मिटिंग लावण्याचं ठरलेलं आहे शेतकरी आणि प्रशासन खासदार साहेबांच्या समोर आम्ही मिटिंग खासदार कोल्हाचा ऐकत नाही साहेब आम्ही तसे बदल सांगू शकत नाही आता अधिकाऱ्यांनी लोकप्रतिनिधीच ऐकायचं की त्यांचं अवमूल्यन करायचं हा त्यांनी ठरवायचं आमचे जेव्हा आम्ही समजा खासदार कोल्हे साहेबांना निवडून दिले ना तर त्यावेळेला खासदार कोल्हे साहेब साहेब ह्या सगळ्या समज तमाम जनतेचे सहा तालुक्याचे प्रतिनिधी आहेत सगळ्यांच्या सुखदुःखात ते असतात सगळ्यांच्या सुखदुःखात ते प्रत्यक्ष जातात भेटतात आज शेतकऱ्यांचे संकट आले खासदार कोल्हे साहेब धावून आले ना यांनी प्रयत्न केलाय त्यांनी सांगितलंय प्रशासनाला आता जर खासदार खोले साहेबांच्या पद्धतीचंही जर तुम्हाला ऐकायचं नसेल तर तुम्हाला कोणत्या जन जनतेचं ऐकायचं नाही असं आम्हाला वाटतं प्रशासन इथं आलं तर शेतकऱ्यांची आता काय भूमिका असणार आम्ही स्पष्ट सांगतोय आम्ही कोणत्याही प्रकारच्या कुठेही प्रकारच्या गैरमार्गाचा अवलंब करणार नाही आम्ही गांधीगिरीच्या पद्धतीने आम्ही तिचा विरोध करणार आहे की बाबांनो हात जोडून विनंती आहे आम्ही त्यांच्या पाया भरू शकतो कवीपणा वाटणार नाही आम्ही त्यांचे पाय धरू साहेब बागायत जमिनी आहेत त्या खराब करू नका आम्ही स्वतः बाधित आहोत たまにどう